बाकी भी ऐसे ही हमारा साथ है इस साल हमारा फर्स्ट है और इसके बाद हर साल हम रेस कराएंगे ये हमारा पहला साल था और मुझे बड़ी खुशी हुई रेस लेकर और रेस देकर और जितने भी यहां पर फर्स्ट सेकंड थर्ड आए इन सबको बहुत बहुत मुबारक अलीबाग कुश्ती केंद्र की ओर से और बारिश का मौसम खराब होने की वजह से फिर भी जैसा મેસ સ્ટેડિયમ મે જો નિયોજન કરના તા નહી કરતે કે હમ માફી ચાહતે હે ઓર ઘોડ સવાર જિતને ભી યહા ઘોડે આયે ઘોડે માલક સબ અલીબાબ કુસ્તી કોન્દ્ર કે ઓર કે બહોત બહોત શુક્રિયા ઓર અબી હમ અપના પ્રાઇઝ 15000 ટ્રોફી થર્ડ પ્રાઇઝ 7000 ટ્રોફી ઓર સરોવર્તમ અલીબાબ કુસ્તી કેન્દ્ર નિમિત્તે હમચા પહેલો વર્ષ રેવાલ ચાલ ઘોડે ચી જી સ્પર્ધા હે હમચા પહેલો વર્ષ आणि चांगल्या प्रकारे हे स्पर्धा पार पडली आणि सगळे घोडसवार आणि जितने जितके इथं सहभाग झाले घोडेवाले परभणी डिस्ट्रिक्ट नांदेडून आलेले बाहेरगावचे पण आपल्या खेड्यापाड्यातून इथं घोडे आलेले इथं तीस पस्तीस घोडे जे आले त्यांनी सहभाग घेतला आणि चांगल्या प्रकारे त्याने इथं आपलं प्रदर्शन आणि आपली घोडसवारी दाखवली आणि पुढे चालून बी मी हे सांगतो की पुढच्या वर्षी पण आम्ही हे वर्ष आम्हाला आनंद झाला आणि आमची जी स्पर्धा चांगली पार पडली तर आम्हाला हे सगळ्यांना आमच्या टीमला आनंद झाला आणि त्यामुळे आम्ही पुढच्या वर्षी बी घेऊ आणि आम्ही पहिलं प्राइज ठेवलं होतं एकवीस हजार आणि एक ट्रॉफी आणि सेकंड प्राइज आम्ही ठेवलं होतं पंधरा हजार एक ट्रॉफी आणि थर्ड प्राइज एक ट्रॉफी आणि सात हजार रुपये आम्ही पारितोषिक ठेवला होता आणि ज्या ज्या घोड्यानं फर्स्ट सेकंड थर्ड मारला त्यांना आमच्यातर्फे शुभेच्छा आहे आणि पुढच्या वर्षी जे घोडे काय आले नाही काही थोडेफार ज्या घोडे सवारांनी घोडे मालकांनी जे काही चुका केली त्यांना मी सांगू इच्छितो की पुढच्या वर्षी आम्ही याच्यापेक्षा चा चांगल्या प्रमाणे आम्ही घोडेची रोवा स्पर्धा घेऊ आणि त्यांनी चांगली तयारी करून आपली यावा हे आमची आहे सोशल मीडियाचा जमाना आहे इंस्टाग्राम आहे फेसबुक आहे काय लुडो पबजी ह्या जे आहेत हे लहान मुलं पण याच्याहून खराब होतात जागरण शारीरिक व्यायाम करायला पाहिजे आणि स्पर्धा काही हो घोड्याची असो कुस्ती खो खो कबड्डी रनिंग हो फुटबॉल हो, फुट हो। सगळ्या मी भारतवासियांना हे सगळे पालकांना नम्र विनंती सांगतो की आपल्या मुळाबालांना मोबाईल काय व्यसन ह्या गोष्टी लांब ठेवून काहीतरी स्पोर्ट्स मध्ये किंवा अशा काही घोड्याची स्पर्धा आणि आपल्या भारतातले हे जे आपले जे भारतातले खेळ आहे घोडसवारी आहे रनिंग आहे खो आहे मैदानी खेळ आहे कबड्डी आहे खो खो आहे यामध्ये जास्त लक्ष करावा हे सगळ्यांना आव्हान करतो मी आणि चांगल्या आणि या फॉर्म यांना पण मी शुभेच्छा देतो की त्यांचा अल सकाब अजलान आणि थर्ड नंबर त्यांचे अज्ञान यांनी थर्ड प्राईज मारले आहे अज्ञाननं आणि चांगल्या प्रकारे त्यांनी इथं आपले घोडे आणले आणि चांगल्या प्रकारे त्यांनी आपल्या घोड्याची रेवाल चाल आहे जशी रेवाल चाल चालावा तशी ह्या एआर फॉर्म आणि अज्ञांनी तशी रेवाल चाल ओरिजिनल कशी असते ते आज आम्हाला बघायला भेटलेलं आहे आणि त्यांना चांगल्या प्रमाणे इथं आपले घोडे आणून चांगले इथं आम्हाला प्रदर्शन दाखवलं आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा आमच्या तर्फे अलिबाग कुस्ती केंद्र तर्फे खूप खूप शुभेच्छा आणि आम्ही पुढच्या वर्षी पण याच्यापेक्षा चांगली स्पर्धा घेऊ आणि ज्या टीमना

अलिबाग कुस्ती केंद्राचे पहिले त्यांनी पण इथं स्पर्धा काही माहीत नसताना इथं स्वतः त्यांनी आमच्या इथं स्पर्धा यशस्वी करण्यासाठी खूप मेहनत केली आणि सगळ्यांना मी माझ्यातर्फे शुभेच्छा देतील मला आम्ही आमदार राहुल पाटील काय अडचणी त्यांच्या काय काम असल्यामुळे ते आले नाहीत आणि कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे सैयद अब्दुल खादर साहेब अहमदभाई नगरसेवक नदीन भाई नगरसेवक आणि विनोद भैया देशमुख ऋषी भाऊ देशमुख आणि शहाणे असे प्रमुख पाहुणे शास्त्रीजी आणि आपले बेस्ट कॉम्प्युटर गुरु हे बी आले होते आणि सगळ्यांना आमच्यातर्फे ते शुभेच्छा आणि अभिनंदन ते आल्याबद्दल आज हमारे भाई जिनेद खान पहलवान उनके अलीबाग कुश्ती केंद्र की जानिब से स्टेडियम में ग्राउंड में आ, रेवाल चाल घोड़ों की स्पर्धा का आयोजन किया गया था जो कि माशाल्लाह बहुत कामयाब रहा बहुत तीस से पैंतीस घोड़ों ने परे और जिले और बाहर के अहरगाव से भी घोड़ों ने आए उसमें पार्टिसिपेट किए हिस्सा लिए और बहुत कामयाब रहा मैं मुबारकबाद दूंगा जुनिद खान साहब को उनकी पूरी अलीबाग कुश्ती केंद्र की टीम को और उम्मीद करूंगा कि आ, हमेशा आगे चलते आगे चल के भी इन इसी तरह के बेहतरीन और अच्छे काम नौजवानों के लिए जो कि एक अच्छा शौक तो नौजवानों में पैदा हो इस तरह के क्यों कुश्ती केंद्र चलाते पर का पर अभी साहब के उर्स के मौके पर भी बहुत बड़ी तारीखी कुश्ती का आयोजन करे थे, थे। जिसमें पूरे इंडिया के पहलवानों ने हिस्सा लिए थे और इनके यहाँ के अपने नौजवान है जो हमारे छोटे भाई जो बच्चे हमारे जो खेल रहे हैं कुश्ती बहुत अच्छी खेल रहे हैं तो उनको मुबारकबाद दूंगा और ऐसा आह्वान करना चाहिए युवा पीढ़ी को मैं यही आह्वान करना चाहूंगा कि जो खान साहब ने जो पहल करे परवनी में है लेकिन जुनेद खान साहब ने अभी जो बहुत बेहतरीन एक जो अखाड़ा शुरू किया अखाड़े की शुरू किया अखाड़े की, की बुनियाद डाली हाँ। और नौजवानों ने जुड़ना चाहिए कुश्ती की तरफ जिस तरह से के बहुत की बहुत सारे कुश्ती जो है बहुत अच्छा स्पोर्ट्स है, है सेहत के वास्ते भी बहुत चेहत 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 है। अच्छा है और उसमें आगे चल के मौके भी बहुत है तो लोगों ने जुड़ना चाहिए अली बाग कुश्ती केंद्र पे भी आना चाहिए नौजवान जो भी लोग है उन्होंने अपने बच्चों को ये वो ट्रेनिंग देना चाहिए सेहत के लिए बहुत अच्छा है की माशरे में जिस तरह से मोबाइल का दौर है सोशल मीडिया का दौर है जिस तरह से नशे आम हो गए तो उससे भी नौजवान दूर रहेंगे सेहतमंद रहेंगे तो सेहतमंद माशरा रहेंगे अच्छी एक हमारे देश के लिए समाज के लिए एक बेहतरीन काम रहेगा हो और एक बार मैं जुनीत खान साहब को और अलीबाग कुश्ती केंद्र की पूरी टीम को मूसा भाई और जुनीद खान साहब इनकी दोनों की मेहनत रही है बहुत बेहतरीन उन्होंने खूबसूरत नौजवानों के लिए हमेशा कर रहे और मुबारकबाद दूंगा थैंक यू